बदलापूर शहर एक सुंदर, टुमदार ते समस्यांनी घेरलेले शापित शहर असा प्रवास फक्त दिशाभूल करणाऱ्या थापांना बळी पडणारा, भावनिक राजकारण तसेच योग्य प्रतिस्पर्धी उमेदवार नसणे यामुळे मतदारांनी मतदान करून किसन कथोरे यांना वीस वर्ष आमदार केले असे बोलले जाते. परंतु कोरोना काळात घराबाहेर न पडणे, वीज, पाणी, आरोग्य आणि वाहतूक कोंडी अशा मूलभूत सुविधा देण्यात अपयश आल्याने मध्यमवर्गीय माणसाचे जगणे असह्य झाले. त्यात आता हे कार्मेल शाळेजवळील क्रीडा संकुल बघा. असे वाटतं यावर युद्धात जसा गाझापट्टीत इस्रायलने बॉम्बवर्षाव केल्याने त्याची पडझड झाली, पण असं नाही. हे कोट्यावधी रुपये खर्च करून पाच वर्षांपूर्वी बांधले होते, पण एवढा पैसा खाल्ला की एका छोट्या वादळाने त्याच्या भिंती कोसळल्या. बाजूच्या कार्मेल शाळेच्या टेरेसवर असलेले पत्रे नाही उडाले, पण तालुका क्रीडा संकुलाच्या भिंती कोसळल्या. आता तीन वर्ष झाली पण नवीन क्रीडा संकुल काही उभे राहिले नाही. या धोकादायक क्रीडा संकुलात तरीसुद्धा खेळणारे आपले भावी खेळाडू काय बोलतात ते ऐका.
हे क्रीडा संकुल जे ते आम्ही आता खेळतोय, फुटबॉलची प्रॅक्टिस करायला येतो रोज रोज किंवा दिवाळी म्हणून येतो. तर हे एक वर्ष मागच्या एक वर्षापासून तुटलेलं आहे. इथे काय नवीन निर्मिती नाही झालेली आहे.
हे क्रीडासंकुल जो आपला स्थळ आहे त्याच्यात आम्हाला रोज प्रॅक्टिस करायला म्हणजे आमची प्रॅक्टिस असते रोज, म्हणून ते आम्ही इकडे येतो. पण इकडे म्हणजे असं काय सोय नाही की आम्ही वॉशरूमला पण जाऊ नाही शकत, आम्हाला तिकडे जावं लागतं. आणि इकडे जे हे खड्डे बिड्डे आहेत त्यात आम्ही पळ पळतो आणि ते वरचा फ्लोर तुटला म्हणून ते इकडे खूप कचरा होतो आणि आम्हाला खेळायला पण भेटत नाही.
महाराष्ट्रात सर्वात जास्त निधी आणतो, मला कळत नाही आता कुठे पैसे खर्च करू, अशा बाता मारणाऱ्या आमदार किसन कथोरे यांना हे क्रीडा संकुल दाखवा असे एका आपले बदलापूरच्या क्रीडाप्रेमीने सांगितले. संपूर्ण मुरबाड मतदारसंघात विकासाचा पंचनामा होत असून आता बदलापूरला बदल हवा अशी भूमिका नागरिक घेत असल्याचे दिसते. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.